सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहाने आणि विविध उपक्रमाने संपन्न झाली. शाळेतील ज्येष्ठ शिक्षक बाबासाहेब डोणे यांनी महात्मा गांधी यांचे जीवनचरित्र उलगडून सांगितले, तर सहशिक्षक सलीम मनियार यांनी लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनातील प्रसंग गोष्टीरूपाने कथन करून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. मुख्याध्यापक संजय सौंदगले, बाबासाहेब डोणे, सलीम मनियार यांच्या हस्ते महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री आणि प्रभाकर पंत कोरगावकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. हुसनैन बेपारी, माहीन आणि स्वराज जगताप या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापक संजय सौंदगले, राजाराम संगपाळ, सारिका ढेरे यांच्या हस्ते भित्तीपत्रकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी भगवान खिलारे, संगीता माने आदी मान्यवर उपस्थित होते.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.